अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ambulance, trauma care surgeon, neurosurgeon उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, वीस किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि nursing home, twenty four by seven emergency service. Mobile अठ्ठ्याण्णव बावन्न एकशे आठ एकशे आठ आणि अठ्ठ्याऐंशी शून्य तीन एकशे आठ एकशे आठ.
कणकवली फोंडाघाट इथं बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखला. फोंडाघाट चेकपोस्ट इथं पहाटेच्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई करत बारा जनावरांसह टेम्पो ताब्यात घेतला. कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखला. यात चालक आसिफ मोहम्मद इसाक सिराज आणि उस्मान उर्फ ताहिर मुनाफ जामदार आणि क्लीनर हुझेफा शकील सिराज यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची तक्रार फोंडाघाट चेकपोस्टवर कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल मारुती बाळू बारड यांनी दिली आहे. लोरे फाटा इथं ए एस के कंपनीचे सिक्युरिटी प्रवीण प्रकाश पडेलकर यांना एका टेम्पोचा संशय आल्यानं त्यांनी त्या टेम्पोला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो टेम्पो तिथं न थांबता फोंडाघाट चेकपोस्टच्या दिशेनं जात होता. त्यानंतर प्रवीण पडेलकर यांनी फोंडाघाट चेकपोस्टवर कार्यरत असलेले पोलीस मारुती बारड यांना याबाबतची माहिती दिली. यानंतर फोंडाघाट चेकपोस्ट इथं टेम्पो अडवला असता त्या टेम्पोमध्ये चार बैल, पाच गाई, एक वासरू आणि दोन म्हशी अशी बारा जनावरं भरलेली आढळून आलं. जनावरं कुठं नेत असल्याचं टेम्पो मालकास विचारणा केली असता देवगडातील कोरले येथून जनावर खरेदी करून कत्तलीसाठी नेत असल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांकडून या सर्व जनावरांना कुडाळ इथं पाठवत गुरांची बेकायदेशीर वाहतूक करणारे टेम्पो चालक, मालक, क्लीनर यांच्यासह टेम्पो ताब्यात घेतलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास कणकवली पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ करतात. दरम्यान छत्रपती जय मल्हारसह आमच्या दैवतांची नावं गाडीवर घालून कार्यरत हे रॅकेट उद्ध्वस्त करून याचा नायनाट करण्यासाठी राज्य सरकारनं कडक भूमिका घ्यावी अशी मागणी स्वागत नाटेकर यांनी केली आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन एस पी श्री अगरवाल साहेब यांचं आम्ही अ, अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्याकडे निवेदन दिल्यानंतरच लगोलगच या सर्व प्रकारावर कुठेतरी आळा घालण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांचंही आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर बांदा पोलीस पोलीस स्टेशन आणि फोंडाघाट मधील पोलीस स्टेशन आणि कणकवली पोलीस स्टेशन यांचे अधिकारी यांचंही आम्ही आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्यामुळेच या या गोरखधंद्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी एक शाश्वत प्रयत्न चालू असल्याचे आपण बघत आहात.
मागील कित्येक वर्षापासून हा गोरखधंदा चालू आहे आणि या धंद्यामागे असणारी जी माणसे आहेत ही जाणीवपूर्वक आमच्या हिंदू देवतांचं, हिंदू आराध्य आहेत यांची नावांचा वापर करतायत आणि त्याच्या मागेच हे असे गोरखधंदे करत असलेले आपण बघत आहात. ज्या तीन गाड्या आता पोलीस स्टेशनवर लावलेल्या आहेत या तीनही गाड्यांवर बघितलं आपण तर हिंदू देवतांची, हिंदू आराध्यांची नावं आहेत आणि हे सगळं करणारी जी ज्या व्यक्ती आहेत ह्या व्यक्तींचा याच्यामागे काय उद्देश आहे हे मात्र काही कळत नाही आहे. याचा तपास सुद्धा पोलीस यंत्रणा करेल असं आम्हाला वाटत वाटत आहे. मागच्या कित्येक वर्षापासून जर बघितला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि खास करून आपल्या कोकण पट्ट्यातील कोकण कपिला हा दुर्मिळ गोवंश आहे, ज्याचं म्हणजे ज्याचं जगणं हे अत्यावश्यक आहे आणि हा गोवंश जास्त करून घाटपट्ट्यावर कत्तलीसाठी नेला जात आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि याच्यावरूनच आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन दिलं दिलेलं होतं. सावंतवाडीची स्वराज्य संघटना जी नेहमीच अशा समाज उपयोगी उपक्रमामध्ये अग्रेसर असते, अशा संघटनेचे अध्यक्ष श्री अमोल साटेलकर यांच्या माध्यमातून आम्ही जे जिल्हा अधीक्षक यांना दिलेलं निवेदन होतं त्या निवेदनानंतरच पोलीस दलाकडून झालेल्या ह्या कारवाई निश्चितच स्वागतार्ह आहेत. नक्कीच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे सावंतवाडी मतदारसंघातील आमचे आमदार साहेब श्री दीपकजी केसरकर आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री नितेश राणे साहेब यांना सुद्धा आम्ही आग्रहाने विनंती करू की या प्रकारचे जे गोरखधंदे आमच्या हिंदू दैवतांची नावं घेऊन करत आहेत या प्रकाराला चाळा या प्रकाराला आळा बसवण्यासाठी आपण काहीतरी विशेष प्रयत्न करून ही गोष्ट ह्या घटना थांबवाव्यात, जेणेकरून आमच्या हिंदू धर्मामध्ये जी आराध्य आहे अशी अशी गोमाता याचं रक्षण सुद्धा करण्यासाठी आपण सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करावे अशी विनंती करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.